आहे तर नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? झालं सगळ्यांचं चहा पाणी? माझं आता चहा पाणी झालं. किती वाजले? साडेआठ वाजले. तर तुमचं सगळ्यांचं कधी एखादं कोण किती आठ वाजले तर उशीर झाला आज कामावर यायला. म्हणून आज काय कामावरलं नाही आणि घरी पण पोरं नाही तर ती पोरं पण घरी नसल्या मला अजिबात करमत नाही. पोरं गेलं तर खाली, मोठा तर कामाला गेला आहे, तो बारका आला की जातो कुठं मित्रांमध्ये फिरायला. त्याला कोण काय म्हणू शकत आहे? कोणच नाही काही म्हणू शकत त्याला. गेला की गेला मग तो, असं होतं ना. आणि एकटी असले ना घरात अजिबात मला करमत नाही. आता आले, आता जेवण बनवते. चहा पाणी झालं, जेवण बनवते आणि नंतर मग दहा साडे दहा अकराला व्हिडिओ बनवेन. हे गेलेत मार्केटला खाली, त्यांचीच वाट बघत बसले, कधी येतात काय माहीत. त्यांची तब्येत ठीक नाही. राहून आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे दाजींची तब्येत ठीक नसते म्हणून मला ना टेन्शन येतं. ते व्हिडिओ बनवायला काय येत नाहीत असं विचारताना तुम्ही, त्यांना बरंच नसतं. काय सांगायचं कोणाला आणि काय बोलायचं, जे आहे ते बरं आहे. हां, तरी पण आम्ही त्यांना जास्त कामाला पाठवत नाही, तर घरीच असते ते. नको वाटतं जास्त कामाला बिमाला कुठं गेले तर जास्त तब्येत खराब होईल, त्यांना सारखी चक्कर येत राहते, त्यांना बी पी आहे, शुगर आहे, हां चक्कर येत राहते त्यांना, म्हणून कामाला पाठवत नाही त्यांना. आता ते मार्केटला जरी गेले ना कधी भाजी आणाय तरी टेन्शन होतं. काय करणार, आलेल्या संकटाला तोंड देत राहायचं. जे होईन ते चांगलंच होईन असं समजायचं की चांगले दिवस हे होते. तुम्ही म्हणता दाजी व्हिडिओमध्ये दाजी का सपोर्ट करीत नाही तर तुम्हाला, त्यांची तब्येतच ठीक नसते तर काय सपोर्ट करते ना. शक्यतो त्यांना जास्त <clears throat> आवडत नाही सोशल मीडियावरती त्यांना. त्यांचं म्हणणं तसं काय नाही, मला काय म्हणत नाही तर ते, पण ते म्हणतात तुझे तुझे तू व्हिडिओ बनवत जा, मला नको घेत जाऊ म्हणून. तर त्यांना नाही आवडत जास्त. हां, मला तर काय म्हणत नाही तर ते व्हिडिओ बनवायला. आणि आज चार पाच दिवस झालं ह्यांची तब्येतच ठीक नाही. त्यांची तब्येत ठीक नसली ना तर मग आम्हाला तिघं पण टेन्शनमध्ये येत होतं. काय महागं लक्ष देणारं कोणी नाही, तिघं कामाला जात होतं, एकटेच घरी असतात आणि तब्येत ठीक नसली ना सगळेच टेन्शनमध्ये येतात, असं होतं. काय करणार, पोरं टेन्शनमध्ये, मी टेन्शनमध्ये, अर्धा जीव कामात अर्धा जीव घरी. आज तीन चार दिवस झालं त्यांना बरंच नाही, काय करू. काय म्हणतात ना, दिवस सांगून येत नाही तर काय कोणाला टेन्शन सांगत राहायचे दादा. हां, आपल्या घरातले टेन्शन काय कोणाला सांगायचे आणि कोणाला सांगून आणि बोलून काय फायदा आहे का? हां, जे आहे ते आपल्यालाच पार पाडायचं आहे सगळं. तरी आम्ही त्यांना ना, माझा मुलगा पण आणि मी पण त्यांना जास्त कामाला जाऊ देत नाहीत आम्ही. हां, नको म्हणलं तुम्ही घरीच थांबा, आराम करा तुम्ही. कामाला म्हणजे जायचं विषय असं काही नाही, ते जायचं म्हणते तर, पण ते असं <clears throat> continue आपल्यासारखं आठ ते दहा घंटे ड्युटी करू शकत नाही आहेत. त्यांना नाही जमत आठ ते दहा घंटे ड्युटी नाही करणार, घ एवढे उशीर उभे नाहीत राहणार ते कामात. म्हणून त्यांना आम्ही काम कसं कामाला गेल्यावर काम करायच लागतं. असं थोडे की तब्येत ठीक नाही की चक्कर आली काय झालं मग थोडंसं आपल्याला आराम करता येईल असं नसतं ना कामात. घरची गोष्ट वेगळी आहे, बाहेरची गोष्ट वेगळी आहे. काम ते कामच करायला लागतं. त्याच्यामुळं जास्त टेन्शन दाजीचं आहे मला, ते म्हणून ते व्हिडिओ बनवायला येत नाही तर मध्ये. आणि आवड असते त्यांना, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. हां, त्यांना जर आवड असते तर ते बनव बनवले असते त्यांनी माझे सगळे व्हिडिओ, पण नाहीत बनवत ते. जाऊ दे मरू दे, तर ते सुखी आहेत ना, खुश आहेत घरात ना, बस असं वाटतं ना. चार पाच दिवस मी व्हिडिओ बनवते खरं तुमच्या संग, आता घरात नाही ते चार पाच दिवस झालं एवढं टेन्शनमध्ये येतं, पोरं पण मी पण दाजी पण. हां, त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून लय टेन्शन येतं. ते व्यवस्थित असले ना, ते चांगले असले ना, मग काही वाटत नाही. आता ते मार्केटला गेलेत तर असं वाटतं कधी येते ना, एकटं आम्ही कुठं पाठवत पण नाहीत त्यांना. पोरं तर एवढे लाड करतात, नाही म्हणतात आमच्या बापाला कामाला नको पाठवू म्हणतात, घरातच राहू. मन पण नाही लागत ते कुठं बाहेर गेल्याच्या नंतर, का चक्कर येत राहते ना सारखे. औषध गोळ्या चालूच आहेत, सारखं चालूच असतं काय ना काय काय ना काय. चला जे आहे ते बरं आहे, जसे दिवस येते तसं राहायचं, काय करणार. कोणते दिवस सांगून येतात का? देवाला हीच प्रार्थना करायची की जे पण दिवस येईन ते चांगलंच येईल, जे पण होईन ते चांगलंच होईल. आणि ते कसं असतं, आपण खऱ्या मनाने राहतो, कोणासंग खोटेपणा करत नाही, व्यवस्थित राहतो, ते देव आपल्याच पाठीमागं काय ना काय लावतो असं होतं. हां हां बोला.
हा मला ब्रेड घेऊ का ते?
काय?
मिक्सरचं भांडं ते
हां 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 वरचं नाही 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 ते खाली फक्त मिक्सरचं ते फिरकी.
वरचं ते वरचं नाही ना काय? हा.
हां हां नाही नाही चालेल.
आणखी काय?
आणि मी किती खऱ्या मनाने राहिले ना, किती चांगलं वागा कोणासंग किती, पण ते कसं असतं, ते व्हायचं ते होतंच. मी तर म्हणते सगळ्या दुनियाभराचे टेन्शन माझ्याच मस्तकावर येऊन आदळलेत काय माहिती. मीच एकटी आहे असं वाटतं मला एक एक टायमाला, मी काय कोणच्या देवाचं पाप केलं आहे असं वाटतं. पण जाऊ ते, हसत राहायचं. आणि त्यांच्या सामने तर आम्ही हसतच राहतो, जेणेकरून त्यांना आम्ही टेन्शनमध्ये आलो की त्यांना टेन्शन येईल. हां, त्याच्यामुळं ना शांत राहायचं आणि हसत राहायचं. पण तुम्हाला सांगू, एवढे टेन्शन असतात डोक्याला की हद्दीच्या बाहेर टेन्शन असतात. असं वाटतं पहिल्यापासून पण माझं हालच, आता पण टेन्शन, पण टेन्शन नाही. कसं हे व्यवस्थित असले ना मग काय टेन्शन येत नाही. त्यांची तब्येत ठीक असली तर काही टेन्शन येत नाही. बोलतच बसले तुमच्या संग, स्वयंपाक करायचा बाकी आहे. कसलं दुःख देत नाहीत आम्ही त्यांना, कसलंच. सगळे विचारत होते ना का कामाला जात नाहीत का तुमचे मालक, का नाहीत जात, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवला मी. काय करणार, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, सगळ्याचे टेन्शन घेऊन बसायचे. एखाद्या दिवशी असं मला वाटतं मी आजारी पडते काय, प्रत्येकाचे टेन्शन घेऊन असं होतं. आणि दाजी सामने तर त्यांच्या सामने ना <clears throat> शांत नाही बसू शकत. अशी टेन्शनमध्ये माझा चेहरा त्यांना टेन्शनमध्ये नाही दिसला पाहिजे असं मला वाटतं. माझा चेहरा जर त्यांना टेन्शनमध्ये दिसला तर त्यांना जास्तीचं टेन्शन येईल, असं होतं. म्हणून मी त्यांच्या सामने जास्त व्हिडिओ पण बनवत नाही. असं टेन्शनचंच काम सर्व. आता मोठ्या मुलाचा आहे सपोर्ट, तो करतो, पण शिवाय किती केलं तर त्याचा खर्च, त्याला त्याला कॉलेज करायचं आहे, त्या कॉलेज करून पण तो थोडीफार मदत करतो, पण आपण सगळेच तर त्याला एवढा बोज त्याच्या डोक्यावर नाही टाकू शकत ना आपण. त्या त्याची पण लाईफ आहे ना, त्याचं त्याला एवढं टेन्शन नाही देऊ शकत. काय करणार, जाऊ दे, जसं होईन तसं होईल. हार नाही मानायची, पुढं चालायचं. माझं असंच काम आहे. मी पहिल्यापासून पण कधी हार मानली नाही आणि आत्ता पण मी हार मानत नाही कधी. चालत राहायचं पुढं. कोणाला सांगून आणि काय होऊन काही फायदा नाही आहे. आपलं सुखदुःख आपल्यालाच झेलायचं आहे, त्याच्यामुळं कोणाला काही सांगून उपयोग नाही. खरं आहे की नाही?